परसराम कामाजी कुंडे, ग्रामपंचायत कार्यालय जवळामुरा, तालुका मुदखेड, जिल्हा नांदेड येथून आलेला आहे.
निवेदन द्यायला जायचं आहे. माझ्या मतानं प्रत्येक तालुक्यात
आणि आम्ही बरेच दिवस झालं शासनाकडे या मागण्या निवेदन दिले आहेत आणि मागण्या मागण्यासाठी पत्रसुद्धा दिलेले आहे.
होईल त्याची आपल्याला या
राज्यव्यापी आंदोलन आता सध्या आहे आणि याच्यामध्ये आम्ही आमच्या मागण्या मान्य करण्यासाठी जिल्हा परिषदला बऱ्याच वेळेस पगारी आमच्या सहा महिन्यापासून अजून पगारी झालेल्या नाहीत.
निवेदन द्यायला जायचं आहे. माझ्या मतानं प्रत्येक तालुक्यात होईल त्याची आपल्याला या
पगारी नसल्यामुळे आमच्यावर सगळ्यावर उपासमारीची वेळ आलेली आहे. गावामध्ये येऊन एक रुपयाचे कोणतं वसुली होईना आणि आम्हाला आली तर वसुली झाली तरी आम्हाला एक रुपया कोणी देत नाही.
निवेदन द्यायला जायचं आहे. माझ्या मतानं प्रत्येक तालुक्यात
आमचे राहणीमान भत्ता आतापर्यंत उगा कागदावरच लिहिलेला आहे की आम्हाला अजून कोणी एक राहणीमान भत्त्याचा एक रुपयासुद्धा भेटलेला नाही.
होईल त्याची आपल्याला या
आणि जिल्हा परिषदला काल परवाच्या दिवशी फक्त एका महिन्याची मार्च महिन्याची पगार आत्ता झालेली आहे. मार्च महिन्याची पगार जेव्हा ऑगस्ट महिन्यात होत असेल तर आम्ही क-, क-, ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांनी करावं काय आणि खावावं काय, हे मोठी समस्या आहे.
निवेदन द्यायला जायचं आहे. माझ्या मतानं प्रत्येक तालुक्यात
आणि या ठिकाणी जिल्हा परिषद काही कर्मचाऱ्यांना विचारलं असता आम्हाला साहेब आमच्या पगारीचं काय झाले तर तुम आम्हाला त्यांच्याकडून अशी सहानुभूतीपूर्वक सुद्धा वागणूक भेटत नाही.
होईल त्याची आपल्याला या
उद्धटपणे आम्हाला सांगतात की जा, असं आमच्याकडे असं झालं नाही, तसं नाही, शिव मॅडम जा, इकडे जा.
निवेदन द्यायला जायचं आहे. माझ्या मतानं प्रत्येक तालुक्यात
आम्ही आता ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांनी गावातले कामं करायचे, पाणी सोडायचं, काय करायचं काय, इथं जिल्हा परिषदमध्ये यायचं.
होईल त्याची आपल्याला या
हे हा ज्या वेळेस आलं त्यावेळेस आम्हाला कधी पण आम्हाला सहानुभूतीपूर्वक काही उत्तर देत नाहीत, एवढं मी सांगू शकतो.
निवेदन द्यायला जायचं आहे.
आणि यानंतर आमचे कांचोळे.
माझ्या मतानं प्रत्येक तालुक्यात
परिषद रोष मोर्चाचं आयोजन करण्यात आलं असून त्या अनुषंगाने आमच्या काही मागण्या खालीलप्रमाणे आहेत.
होईल त्याची आपल्याला या
तर दरमहा पगार मिळाली पाहिजे आणि ते बी आमच्या बँक खात्यामार्फतच मिळाले पाहिजे. तरी भविष्य निर्वाह निधीचे खातेसुद्धा आमच्या या शासनाचे जे नियम आहे त्या नियमाच्या आधारेच आम्हाला भविष्य निर्वाह निधीचे खाते भेटले पाहिजे.
निवेदन द्यायला जायचं आहे. माझ्या मतानं प्रत्येक तालुक्यात
आणि जे शासनाचं किमान वेतन आहे त्या किमान वेतनाच्या प्रमाणेच आम्हाला सुद्धा किमान वेतन मिळालं पाहिजे.
होईल त्याची आपल्याला या
आणि ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना वारंवार आमची तक्रार असून सुद्धा हे जिल्हा परिषद दखल घेत नाही. तरी माननीय तुमच्या या मार्फत आम्ही सांगू इच्छितो की या जिल्हा परिषदनं आमची या काही मागणी संदर्भात आहे तरी तात्काळ दखल घेऊन याची आम्हाला अंमलबजावणी करावी विनम्र विनंती.
निवेदन द्यायला जायचं आहे. माझ्या मतानं प्रत्येक तालुक्यात होईल त्याची आपल्याला.